तिने मला घराला सांगितलं ना ते की तुम्हाला सांगितलं ते. आणि तुम्ही जे शेर गायला की तुम्ही आणि मी या धम्माच्या प्रचारासाठी प्रवास, आपण आपला एक प्रवास आहे, तर ते खरंच आहे, तो प्रवास एक आहेच. म्हणून मला काय म्हणायचं आहे की भीमाच्या या मळ्याला मी आजन्म राखीन, भीमाच्या या मळ्याला मी आजन्म राखीन, या विचाराच्या चळवळीशी निष्ठेने वागेन. शब्दा शब्दाकडे लक्ष असावं. मी स्वतः प्रयत्न केलेले ह्या चार ओळी आहेत की भीमाच्या या मळ्याला मी आजन्म राखीन, या विचाराच्या चळवळीशी निष्ठेने वागीन, कारण मी आहे या दिलेर वाघाची वाघीण, माझा वंशच आहे नागाचा, म्हणून चळवळीतील घातक सापांसाठी मीही होईल बुद्ध फुले बुद्ध फुले विचारांची नागिन, मी होईल बुद्ध फुले विचारांची नागिन. आणि ती तुमचे जे मित्र होते, तुम्ही त्या मित्राला भेटले, त्या मित्रांनी सांगितले तुम्हाला ती कहाणी की ती फेअर लवलीसाठी रुसली, पण त्यांच्याकडे माझंही जाणं झालं. योगायोग योगायोग. त्याआधी माझी कार्यकर्त्यांना सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही असं समोर जर आले तर मला थोडं बरं वाटेल, म्हणजे मला असं बघायला नाही, असं समोर तुम्ही सगळे दिसले ना की बरं वाटेल, बरं वाटेल.
या जरा समोर या, या खुर्च्या घेऊन या.
त्या बाईने सांगितलं मला, ती म्हणे माझा नवरा म्हणते, आणि ती लोणारे साहेबाला सांगून राहिला म्हणे, तो काय सांगून राहिला होता, ही बाई आहे भारी अशी नसेल कोण्या घरी, ही बाई आहे भारी अशी नसेल कोण्या घरी, रागा रागान नाही जेवली. असंच सांगितलं ना लोणारे साहेब, बरोबर? तुमच्या मित्रांनी तुम्हाला असं सांगितलं ना, म्हणजे तिनं मला काही वेगळं सांगा, तुमच्या मित्रांनी तुम्हाला काही वेगळं, असं नाही झालं पाहिजे. काय म्हणे माझा नवरा लोणारे साहेबांना काय सांगून राहिला म्हणे बाई की ही बाई लय भारी अशी नसेल कोण्या घरी, रागा रागान नाही ती जेवली, मले आणा म्हणे, मले आणा म्हणे आताच फेरन लावली.
मग मी काय म्हटलं, मी म्हटलं बाई तू सरळ माझी तुझ्या नवऱ्याशी गाठ करून दे म्हटलं, मी तुझ्या नवऱ्याला समजून सांगते चार गोष्टी. असं दुसऱ्या जवळ सांगणं बरोबर नाही आपल्या घरातली गोष्ट. मी तिला म्हटलं तुला सांगून काही फायदा नाही साहेब, तुझ्या नवऱ्याशी माझी भेट करून दे म्हटलं, म्हणजे तुमच्या मित्राशी. पण त्याला मी काय म्हटलं, हा साहेब मोठा भारी, ओ हा साहेब मोठा भारी, असा नसेल कोण्या घरी. मी त्या बाईला म्हटलं, तिच्या घरी जाऊन तिच्या नवऱ्याला म्हटलं, हा साहेब मोठा भारी, असा नसेल कोण्या घरी. अरे बाबा, तुझ्या पत्नीला धम्माचा मार्ग शिकव, तुझ्या पत्नीला बाबासाहेबांचं रमाईचा त्याग दाखव, तुझ्या पत्नीला आई सावित्रीने माझ्यासाठी काय कष्ट घेतले ते दाखव. म्हणजे तिचा चेहरा त्या रमाईच्या, त्या सावित्रीच्या, त्या जिजाईच्या त्यागानं, त्या त्यागानं तिचा त्याग जेव्हा ती समजून घेईल आणि समजल्या तिचा चेहरा ऑटोमॅटिक उजळेल, तिचा चेहरा असाच तेजस्वी होईल, तिला फेअर लवलीची गरज नाही पडणार साहेब. असं मी त्याला समजून सांगितलं. मग त्याला काय म्हटलं मी, हा साहेब मोठा भारी, असा नसेल कोण्या घरी. हा साहेब मोठा भारी, असा नसेल कोण्या घरी. अहो एवढ्या लवकर कसा तिले कावला, अहो एवढ्या लवकर कसा तिले कावला. काय म्हटलं? अहो एवढ्या लवकर कसा तिले कावला. बुद्ध धम्माचा धम्माचा मार्ग कसा ना तिले लावला. कारण जेव्हा मी तिला हे सांगितलं ना, तेव्हा ती काय म्हणाली मला, ती म्हणाली फेअर लवलीची गरजच नाही म्हणे आता. हा जर विषय माझ्या नवऱ्याला समजून सांगितला असता म्हणे बाई, तर तुम्हाला त्या लोणार साहेबांना सांगायची गरज पडली नसती म्हणे. मग ती काय की मनुवादी विचारांनी इथून हटावे म्हणते. बा फेरन लवली मागणारी बाई बरं साहेब, लक्ष असावं, शब्द शब्दाकडे लक्ष असावं. साहेब, ज्या बाईने तिच्या नवऱ्याला अर्ध्या रात्री फेरन लवली मागवली होती, दादा फक्त शिट्टीची काळजी घ्या. ज्या बाईने तिच्या नवऱ्याला अर्ध्या रात्री फेरन लवली मागवली ती काय म्हणते बघा आता, की मनुवादी विचारांनी इथून हटावे म्हणते, बुद्धाच्या या सम्यक वस्तीत सत्य वसावे म्हणते. मी प्रयत्न केलेले आहे चार ओळी, लक्ष असावं, शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या. की मनुवादी विचाराने इथून हटावे म्हणते, बुद्धाच्या या सम्यक वस्तीत सत्य वसावे म्हणते. कृत्रिम दागिन्यांचा शृंगार कवडी मोल हा जयश्री. ती बाई काय म्हणते? कृत्रिम दागिन्यांचा शृंगार कवडी मोल हा जयश्री, धम्मपीठावर बुद्धाच्या विचाराने नटावे म्हणते, विचाराने नटावे म्हणते. आणि म्हणून बुद्ध धम्माचा धम्माचा मार्ग दिला ना तुझा. साहेब, त्यांचा प्रश्न सुटला असा. आता तुमच्या पुढे सुंदर असा विषय सादर करते, लक्ष असावं.
की भीमासी बेमानी करण्यात शान नाही, स्वतः स्वार्थ साधून तरण्यात शान नाही. यावे मरण आम्हा तर वीरा समान यावे, खांगरून खाटेवर मरण्यात शान नाही.
Hello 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 hello.